तर मित्रांनो, श्रावला आता मी क्लासवरून
तुम्ही अगोदर छोटावाला रेडी करायला पाहिजे. अरे बाबा,
No, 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 no.
काय झालंय? आणि निघून जाईल ते हँडल.
गुड मॉर्निंग मित्रांनो. 2 ते 3 दिवस झाला आपण प्रवासामध्ये होतो आणि काल संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे 11 वाजले होते आपल्याला पोहोचायला. 11 वाजल्यानंतर खूप थकलेलो होतो मित्रांनो. थोडंसं जेवण केलं काल रात्री आणि भरपूर असा आराम केलेला आहे. आणि सकाळी उठल्यानंतर जी आपली पेंडिंग कामं होते 3 दिवसाची नाही का, ते 3 दिवसाची भरपूर काय अशी घरातली छोटी मोठी जी कामं होती ती कामं केली. श्रावचा क्लास होता, तिला क्लासला नेऊन सोडलेला आहे मित्रांनो. आणि आता तिला क्लासला आणायला जायचं आहे, पण त्यापूर्वी आपली ही जी टू व्हीलर आहे, ही टू व्हीलर झालेली आहे पंक्चर मित्रांनो. तिची हवा उतरलेली आहे, तिचं पंक्चर पण काढायचं आपल्याला, मग श्रावला आणायला जायचं मित्रांनो. तर मित्रांनो, आता पंक्चर काढायला मी आलेलो आहे. आपल्या घराच्या जवळच नाही का भोले पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या बाजूला तिथं पंक्चरचं स्टोअर आहे मित्रांनो. तर ही गाडी आपली पंक्चर काढून राहिले त्या गाडीचा आता. तर आता आपण बघूया पंक्चर किती मोठा आहे, कसं आहे, काय नाही. निघाल्यानंतर आपण श्रावला पण आपल्याला घ्यायला जायचं आहे, वेळ पण होत आहे आपल्याला. तर पटकन करूया आपलं इथलं काम. तर दादाला पण म्हणतो लवकर करून दे बाबा, आहे की नाही. तर मित्रांनो, पंक्चर काय खूप मोठा नाही निघाला, एकदम छोटासा चोर पंक्चर होता. हवा हळूहळू उतरत होती नाही का, त्यामुळेच छोटासा पंक्चर निघालेला आहे. नाही तर मोठा निघाला असता जर प्रॉब्लेम झाला असता आपल्याला. तर आता पंक्चर एकदम फिनिश होत आहे, म्हणजे काढलं आहे त्यांनी. आता एक 5 मिनिटामध्ये आता गाडी रेडी होईल आपली आणि आपल्याला परत श्रावला घ्यायला जायचं मित्रांनो. चला मी तिला घ्यायला जातो लगेच. तर मित्रांनो, श्रावला आता मी क्लासवरून घेतलं तिच्या आणि क्लासवरून येता येता मग ती म्हणली की पप्पा आपण फ्रूट्स घ्यायला जाऊ. तर हे बघा, मस्तपैकी आता फ्रूट्स घेतलेले आहेत आणि आता आम्ही घराकडे निघतोय. घरी तिची मम्मी पण वाट पाहत आहे की नाही. तर चलो फिर आपण घर निकलते नाही क्या. तर मित्रांनो, आता श्रावला घेऊन आलेलो आहे. बघा इकडे बसलेली आहे ती. आणि येताना तुम्हाला दाखवलं आम्ही फ्रूट्स पण आणलेले आहेत. आणि म्हणजे मी ऑफिसच्या कामानं बाहेर जाण्याच्या पूर्वी नाही का आम्ही एक फ्लिपकार्टवरनं एक घरासाठी लागणारी एक वस्तू मागवलेली होती, ती आज तुम्हाला आम्ही दाखवतो मित्रांनो. आणि खूप रिजनेबल प्राईसमध्ये आम्हाला चांगला डील भेटलं फ्लिपकार्टवर नाही का. तर ती डील आम्ही तुम्हाला नक्की सांगू किती रुपयाला भेटली नाही का. तर आता
आणि ते घेण्याचं कारण म्हणजे आता मी सांगते तुम्हाला काय घेतलंय. आम्ही म्हणजे यांनी मागवलंय कुकर. आणि ते माझं जे अगोदरचं कुकर होतं ना, ते माझ्या लग्नापासून, लग्नामध्ये दिलेलं होतं आणि ते एवढे वर्ष वापरलं. पण आता त्याचं ना म्हणजे एक झाला की दुसरा प्रॉब्लेम, दुसरा झाला की तिसरा, त्याचं कंटिन्यू चालू होतं आणि त्याच्या शिट्ट्या होतच नव्हत्या किती वेळा रिपेअर करून आणलं तरीही. आणि मग त्याच्यासाठी हे घाबरले, कारण की त्यांनी सांगितलं की म्हणजे कसं होतं तर कधी कधी कुकर लावलं ना एकदम असं पाणी उडायचं पूर्ण कुकर मधून. त्यामुळं मग आम्ही म्हणलं की नाही बाबा, कुकर आता घ्यायलाच पाहिजे. एवढे दिवस काय वाटलंच नाही, पण आता मग त्यामुळं आम्ही कुकर मागवलंय.
तर आता भरपूर काही माहिती तुम्हाला सांगितली ना.
म्हणजे जवळपास त्या कुकरनं आता आपल्याला
खूप वर्ष साथ दिली.
किती वर्ष साथ दिली आहे?
तुम्हाला आठवत नाही?
नाही नाही, आठवू द्या ना मला आता. आता किती आहे? 2024 म्हणजे हां, साधारणतः 13-14 वर्ष, 13 वर्ष तरी आपल्याला साथ दिली त्यांनी.
आ? बघा, विसरायला लागलेत.
हा, तर आता दाखवतो तुम्हाला. आता बघा, हा खाली बॉक्स आहे, बॉक्सवरती घ्या आता, चला.
आणि मागवलं की मला वाटतं दुसऱ्या दिवशी आलं.
हो, तर हे बघा, हे पिजिन कंपनीचं आहे आणि पिजिन कंपनीचं हे आपल्याला म्हणजे 5 लिटर, 3 लिटर आणि 2 लिटर्स असे आपल्याला कुकर्स ची डील अवेलेबल होती मित्रांनो.
हो, 3. हो
तर हे बघा मित्रांनो, हे तीन छोटे, म्हणजे एक मोठा आहे, हे त्यापेक्षा छोटा आहे आणि हे सगळ्यात लहानवालं, असे तीन कुकरची डील आम्हाला मिळालेली आहे.
हो.
आणि ही डील साधारणतः म्हणजे तुम्हाला आश्चर्य होईल की आपल्याला किती स्वस्त मिळालेली आहे.
आणि
तर ही साधारणतः आम्हाला 1700 रुपयाला मिळालेली मित्रांनो. फक्त 1700 रुपयामध्ये हे छान छान कुकर्स आपल्याला मिळालेले आहेत.
हो,
आणि आता याची फिटिंग राहिलेली आहे. तर मी गावाकडं, म्हणजे मी गावाकडं म्हणल्यापेक्षा हां
हे इथं नव्हते ना, त्यामुळं काही ते केलेलंच नाही. आणि ना दोनच झाकण आलेले आहेत बरं का.
हां, तर ते जे छोटे आहेत ना दोन्ही पण, त्या दोन्हीसाठी एकच झाकण लागते.
हा, या दोन्हींसाठी ना एकच झाकण लागतं.
तर आता माझ्याकडे काम आहे हे सर्व फिट करायचं. तर आता मी मस्तपैकी फिट करतो मित्रांनो.
हळू. शिट्टी त्या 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 छोट्या दाखवायची असेल, छोटीवाली. तुम्ही अगोदर छोटावाला रेडी करायला पाहिजे होता. आ? हा. आता हे लावण्याची मज्जा आहे बरं का मला, कारण की मला सवय असं मधून जे झाकण आहे त्याची आहे बरं का. आता ह्याची मजाच येणार आहे. अरे बाबा, <laughs> कुकर लावण्यात मजा आहे हे तर.
आज कुकर लागेल काय?
No, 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 no.
काय चालू आहे? आणि निघून जाईल ते हँडल.
कसं हे असं फिक्स झालं, मग याला इथं दाबायचं, इथं इथं थोडं प्रेस करायचं आणि मग याला हँडल असं लावायचं.
हा. हा. दाबायचं. ओके.
हे बघा, ऐसा यहाँ पे दबाओ और ऐसा लगाओ, फिर ये हो गया.
हा. आणि त्याला लावून दाखवा बरं, मीडियम साईज वाल्याला.
आणि असं काढायचं आणि परत असं हे करायचं याला. बहुत चल रहा है. ये ऐसा यहाँ पे लगाने का, इसको यहाँ थोड़ा प्रेस करने का ऐसा, फिर ऐसा हैंडल लगाने का, चालू
हा. हा हा.
No, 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 no.
हो.
ही झाली तुमची कुकर.
तयार. ओके, चला तर मग आता मी स्वयंपाक करून घेते पटकन.
वॉरंटी ह्याची 5 वर्षाची. ह्याची मित्रांनो 5 वर्षाची वॉरंटी पण आहे. आता ते वॉरंटी
आणि खरंच आपल्याला आता ऑनलाईन घेतल्यानंतर मग आपण कुठं घेऊन जायचं?
आता ऑनलाईन घेतलेलं आहे. ऑनलाईन वॉरंटी कशी क्लेम करायची, काय करायची, तर त्याच्याबद्दल आता R&D करावं लागेल. R&D म्हणजेच रिसर्च करावं लागेल मित्रांनो.
चौकशी.
तर आता ते बघूया आपण, नंतर करूया.
ओके.
आता हे झालेलं आहे, हे सगळं नीट उचलून ठेवा. तर बघा, गेले 3-4 दिवस झाले नाही का, 3 दिवस तरी बाहेरचं जेवण जेवून असा खूप कंटाळा आला होता. आणि आज घरी म्हणजे काल रात्री आलोय, तर आज सकाळी म्हणजे आज दुपारचं जेवण घरचं आहे मित्रांनो. रात्री काही जेवण नाही केलं कारण वेळ झाला होता, त्यामुळे रात्री कोण काय खाईल नाही का. मग आता मस्तपैकी चमचमीत काही केलं नाही बायकोनं, फक्त काय केले चमचमीत,
काय? ऑइल खायचंच नाही आपल्याला.
हां ऑइल नाही खायचा आहे. तर बघा मस्तपैकी मी तुम्हाला दाखवतो काय काय केले तिनं. तर हे बघा मस्तपैकी चपाती, ही आलूची भाजी, सोबत भात वरण आहे आणि खीर पण केली आहे. मस्तपैकी दिसायला आता खूप छान दिसायला लागले.
हा. केस बाजूला, केस बाजूला.
आणि आता एवढं छान, एवढं सगळं छान आता ताट वाढले. आता मस्तपैकी जेवण करायचं बघा मित्रांनो. आणि मग आराम आराम आणि आराम.
आमच्या तिघा जणांची पंगत बसलेली आहे.
आम्ही असंच बसत असतो रोज जेवायला.
हां, तर आता आम्ही थोड्या वेळानंतर तिनं काहीतरी हिचं चालू आहे बघा.
बघा.
कोणी सुट्टी असली का काहीतरी कुटाणा कुटाणा चालू आहे बघा. आताच बापाला मारायला लागली.
नाही हो, ती फ्रेंडली राहते तुमच्या बरोबर.
हो ना?
कुछ डर नहीं लगता.
हो का? देखा, बघा, आजचे लेकर बापाला बिलकुल नाही घाबरत. चलो ठीक आहे, आता जास्त बोलत नाही, आता जेवण करतो मित्रांनो.
या तुम्ही पण जेवायला.
मग भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर.
हे बघा, काय खायचे श्राऊ?
पिझ्झा.
हे होतं श्राऊसाठी सरप्राईज, तिच्या पप्पांनी दिलेलं हो ना. आणि अचानक तिच्या समोर आल्यामुळे ना.
आणि मम्मी मला म्हणली की काहीतरी दुसरंच आहे.
हा, मग मी तिला सांगितलं.
मम्मी मला म्हणाले की चॉकलेट आणणार.
मग तिच्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं आणि ज्या वेळेला तिनं पाहिलं त्यावेळेला श्राव एकदम हॅप्पी. चला आता गरमागरम ती पिझ्झा खाणार आहे आता.
पिझ्झा.
चला तर मग भेटू थोड्याच वेळात. हां.